मधून नितीन पाटील बोलतोय सर.
जत तालुका,
सिंगनाळी गाव, सांगोला आणि जतच्या मध्ये आहे.
काय नाव?
नितीन पाटील.
बोला बोला पाटील.
सर, मी तुमचे व्हिडिओ बघितलेत.
बर.
तुमच्या व्हिडिओच्या आधारे मी 2च मिनिटात सांगतो, तुम्हाला वेळ नसेल.
नाही नाही, काय अडचण नाही, बोला बोला बोला.
तुमच्या व्हिडिओच्या आधारे मी गेल्या महिन्यामध्ये एका माणसाला सांगितलं 15 जुलैच्या दरम्यान की बाबा तुझा माल ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात काढ. K. D. चौधरींचा व्हिडिओ बघून मी सांगितले, त्या माणसानं ऐकलं नाही. त्या माणसाचा चांगला माल गेल्या आठवड्यात, गेल्या महिन्यामध्ये 95 न दिला आणि त्याचा सगळा राहिलेला शेवटचा माल गेल्या 2 दिवसापूर्वी त्यांना 90 न दिला.
बर बर. 2 दिवसापूर्वी. बर
हा 90 म्हणजे सगळा शेवटी राहिलेला सगळा म्हणजे बाग पूर्ण क्लिअर केली.
बर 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 बर
हा, मग आता माझी बाग आहे ह्या मंथ एंडला येईल.
बर.
हा, मग त्या दृष्टीनं मी काय करू त्यासाठी फोन केला.
मी आजच्या सद्यस्थितीमध्ये सांगितलेलं आहे.
हा
सद्यस्थिती पण माझी ऐका, इतरांना पण आपण ऐकवायला द्या.
हा हा
पहिली गोष्ट, माल माझ्याकडे येऊ न येऊ हे मी कधीच बोललेलं नाही.
हा हो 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 हो
माझ्याकडे जाणार, मी वेगवेगळ्या तालुक्याचे दौरे करतोय. आज 211चा सौदा झाला होता, त्या ठिकाणी मी जाऊन आलो, पण कदाचित तोच माल मार्केटला असता 250 रुपयांनी सुद्धा गेला असता.
हो
आज 10 ऑगस्टच्या पुढे रेट वाढेल हे मी क्लिअर सांगितलं होतं.
हो हो
आज 219 रुपये ऍव्हरेज आज पुण्यासारख्या ठिकाणी पडलेला आहे.
हो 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 हो
आज 219 आणि 211चा सौदा झाला म्हणून बऱ्याचसा 130 120 होणाऱ्या बागा शेतकऱ्यांनी ताणल्या आणि त्या 170 75 180 रुपयांनी विकल्या.
हो
म्हणजे आपल्या ह्या बोलण्यामुळे 140-40 रुपये शेतकऱ्यांचा फायदा झाला, 800-800 रुपये कॅरेटचा फायदा झाला आणि त्या पिकअपचा 80-80 हजारांनी फायदा झाला.
हा हो हो हो
हा, म्हणजे माझा उद्देश एकच आहे की तुम्ही सांगत होता ऐकलं नाही तर ठीक आहे, त्यांचा भाग आहे, पण माल विरळू द्या, विरळू न काढा.
हा हा.
हे तुम्ही ज्यावेळेस इतरांना सांगताय, तुम्ही आत्मसात करताय, तर तुमचा नक्कीच फायदा होणार आहे.
मग आता सध्या माझा प्रश्न एक आहे की माझा माल आता सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात येईल अशा कंडिशन मध्ये आहे.
हो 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 हो.
मग काय भाव राहतील त्या दरम्यान? माझा मीडियम माल आहे, काय एकदम टॉप पण नाही आणि हे पण नाही आहे, मीडियम माल आहे माझा.
हा,
अंदाज काय राहील?
अंदाज आता बऱ्यापैकी तुम्हाला सांगतो वाढ ठरणार आहे रेट. फक्त आपल्याला जर अडचण येईल ती फक्त कर्नाटकचा ज्यावेळेस माल वाढेल, ऑगस्टच्या नंतर थोडासा कर्नाटकचा माल ज्यावेळेस येतो त्यावेळेस बऱ्याचसा माल रेट वाढण्याच्या ऐवजी थोडासा रेट स्टॉप होतो वाढायला, पण रेट खाली येत नाही, कारण काही व्यापारी रेट वाढला म्हणून कर्नाटक जागेवर खरेदीला जात असतात, पण रेट खाली येणार नाहीत, रेट वाढते ते खाली येणार नाहीत.
हा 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 असं काय म्हणजे ऑगस्टच्या पहिल्या आठवड्या, सॉरी सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत माल ठेवू ना?
बिंदास ठेवा. गणपती कधी बसतायत त्या गणपतीपर्यंत लोक थांबवतात आणि गणपती उठल्यानंतर अजून रेट वाढत असतो.
हा
हा माझा आजपर्यंत विश्वासाचा अनुभव आहे.
हा.
हा,
तरी अंदाजे काय आजचा रेटच्या प्लस किती होईल ऑगस्ट सप्टेंबर पहिला आठवडा?
मी प्लस 1 रुपया का होईना होईल हा माझा शब्द आहे. मग तो 10 होईल, 20 होईल, 50 होईल, पण मायनस होणार नाही एवढं मी सांगेल.
हा. बस बस बस, बरोबर आहे.
हा, म्हणजे तुमच्या अपेक्षा आता कसं होतं, मी बोललो 200, आता ज्यांनी 200 द्यायचे होते त्याची 175ची अपेक्षा होती, पण आता 200 गेल्यानंतर 250 कसं जाईल, 250 गेल्यावर 300 कसं जाईल, हे आपल्या मनात आपली इच्छा थांबत नाही.
हा हा. हो. हा. आज जर समजा माझ्या बागेत हार्वेस्टिंग करायचं म्हटलं की कंडिशनला मीडियम साईजच्या मालाला कितीपर्यंत द्यावा?
पहिली गोष्ट, आजची व्हिडिओ चेक करा. मी 4-4 दिवस बाहेरगावी असल्यामुळं मी अचूक अंदाज तुम्हाला देऊ शकत नाही, पण तुम्ही प्रत्येक फळाचं काय रेट गेलेला आहे तो व्हिडिओमध्ये चेक करा.
बघ. हा हा हा
आज 70-80 रुपये गोटी झाली तर 70-80 रुपयांनी सौदे झालेले मी पाहिलेले आहेत वेगवेगळ्या भागात, मोठ्या भागात.
हा. हो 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 हो.
त्यामुळे आता तुम्ही त्याचा विचार करा आणि मला असं वाटतं की माझ्या विश्वास ठेवण्यापेक्षा 1-2 व्हिडिओ आमच्या पाहून आजूबाजूच्या मार्केटला पण तुम्ही जत असेल, सांगोला असेल किंवा तुज असेल, मंगळवेढा, ह्या मार्केटला भेटी द्या आणि मग आमच्या मार्केटला भेट द्यायची असेल ती या.
हा हा हा. हो.
आणि जर योग्य वाटत असेल तुम्हाला, त्या भागात 4-5 मार्केट आहेत, सोलापूर आहे, त्या सगळ्या मार्केटचा 2-3 दिवस अभ्यास करा.
हा हा हा.
जर तुम्हाला योग्य वाटलं तर तिथेही द्या.
नाही, तरी टेंटेटिव्ह म्हणजे कसं आहे की बाबा आज जो रेट आहे तो 100% आहे, हा तर कॉन्स्टंट राहणार आहे.
मी तुम्हाला जुलैमध्ये सांगितलं त्यावेळेस रेट कमी होता, 10 ऑगस्टला रेट वाढणार आहेत आणि ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहेच.
हो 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 हो, झालेला आहे, झालेला आहे.
च जोडलेला आहे, च जोडलेला आहे माझा.
हो, बरोबर.
च नसता तर माझा आत्मविश्वास नाही.
हा
हा, च जोडलेला हे लक्ष वाढणारच.
हा.
तर 23-24 जुलैला सांगणार त्यावेळेस गणित पहा रेटचं, त्यावेळेस 90 रुपयाला कोण देत होतं, 90-95ला टॉप बागात होतं, आणि त्यानंतर 90 रुपयांनी गोटीचा रेट होतोय.
होय होय,
म्हणजे माझ्या अंदाजाला कुठंतरी एक मर्यादा होती की वाढण्याची, बरोबर.
बरोबर आहे की.
मग आज जर 219चा ॲव्हरेज माझ्या पुण्यामध्ये दुकानावर निघतो तर महाराष्ट्रात कुठल्याच दुकानावर निघू शकत नाही, हे मला माहिती, आणि जागेवर पण निघणार नाही.
हो हो. हा. हो, नाहीच की, नाही नाही. आता इथं जाग्यावरती आपलं गौरवाडी म्हणून गाव असेल, तुम्हाला माहित असेल. तिथं टॉपचे शेतकरी आहेत नाना माळे, त्यांचा काल 186 न माल फायनल झालाय.
नानांचा माझा संबंध आहे आणि एक चांगला प्रगतशील बागायतदार म्हणून नानांची ओळख आहे आणि नानांना आम्ही कुठेतरी एका कार्यक्रमात भेटलो होतो.
हा. हो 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 हो.
परंतु असे शेतकरी, जाणकार शेतकरी सुद्धा त्यांना योग्य वाटतं आताचा रेट, कारण का ह्या अपेक्षा कधी केल्या नव्हते एवढे रेट त्यांना मिळालेले आहेत, परंतु त्याच्यापेक्षाही रेट जादा मिळतो ही तुमची सुद्धा कल्पना आणि माझी होती, पण मी अभ्यास करत होतो.
हा. हं. हो. नाही, तुमच्या कल्पना सत्यात आलेत ना, कारण तुम्ही जुलैच्या मिडला जर सांगितलं की ऑगस्ट 10 पर्यंत तुम्ही रेट वाढणार आहे, ते सत्यात आलेत ना आता.
हो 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 हो.
हा, बरोबर आहे की. आता शेवटी तुमचा अभ्यास असल्यामुळे ते सत्यात आलेले आहेत, म्हणून ऍक्च्युली सध्या माझा कन्सल्टंट म्हणतोय मालाचे रेट वाढलेले आहेत, आपण माल हार्वेस्टिंग करूया, थोडासा कलरचं काहीतरी करूया. पण मी सांगितलं की बाबा माझा ही महिना संपल्याशिवाय माल काढायचा नाही, कारण तुमच्या सांगण्यानुसार की बाबा सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात माल चांगला जाईल.
कलरचे जर औषधं मारले तर तुमची अख्खी बाग लवकरात लवकर कलर येईल, पण उर्वरित तुम्हाला पुढे जाऊन जी फळं फुगणार आहेत आणि रेट मिळणार ते मिळणार नाहीत.
हा,
तुम्हाला आत्ताचे चांगले रेट मिळतील, पण पुढचे अजून चांगले रेट आहेत ते मिळणार नाहीत.
बरोबर आहे सर. हो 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 हो, बरोबर आहे सर.
तुमचा माल संपून जाईल. लक्षात. त्यामुळं नक्कीच जे गायडन्स करतात ते पण चांगले अनुभवी डॉक्टर आहेत, त्यांनी तुम्हाला योग्य मार्गदर्शन केले. त्यांच्या नजरेमध्ये हा जो रेट मिळाला तो नक्कीच चांगला आहे. पण शेवट निसर्ग आहे, निसर्गात किती आपण टक्कर घेऊ शकतो, आपला माल किती टिकू शकतो, कदाचित उद्या पाऊस पडेल का, बुरशी येईल का, हे संभावना आहे.
हो, हा,
त्यातला मी डॉक्टर नाहीये.
बरोबर आहे किंवा
रेट वाढेल ह्याचा डॉक्टर मी आता बऱ्यापैकी 95% अभ्यास माझा झालेला आहे.
झालं. हो, म्हणजे तुम्ही 95% म्हणताय, पण मी म्हणतो 100% तुम्ही सांगताय ते होणार आहे.
हा, पण मी 5% का हप्ता राखलेला आहे, कदाचित पाऊस कुठल्या राज्यात पडला किंवा आपल्या राज्यात पडला किंवा फळं खराब झाली,
ते नैसर्गिक आपत्ती आहे, ती काहीच करू शकत
हा, मग ते 5% आपल्याला ठेवावं लागणार नाही. दुसरी म्हणणार सेठ तुम्ही सांगितलं बा कसं काय झालं.
नाही. हो हो.
मी काय ज्योतिषी नाहीये, पण मी एकच आहे की माझी तळमळ आहे की मी अभ्यास करतोय दररोज, राज्यातल्या शेतकऱ्यात बोलतोय, देशातल्या व्यापाऱ्याशी बोलतोय.
हा हो हो हो.
हा, त्यामुळं तुम्ही
हा, आता जर एखाद्या शेतकऱ्याला मला सांगायचं असेल तर त्याला कितीपर्यंत थांबावं म्हणून सांगावं त्याला?
कितीपर्यंत म्हणजे रेटमध्ये सांगताय की दिवसापर्यंत सांगताय?
रेट आणि दिवस.
तेव्हा रेट असं मी म्हणणार नाहीये. मुलगी पाहायला आलेली आहे आणि चांगलं स्थळ आता आलेलं आहे ते दावत, तर वय गेल्यानंतर ते स्थळ मिळेल का नाही ह्याची गॅरंटी नाही.
हा हा हा. नाही, वय वय अजून यायचं आहे ना.
हा, मग तेच सांगतो ना, वय जर असेल तुमचं अजून जरा 18-19 लाच तुम्ही लग्नाची घाई करत असाल, तिचं 22-23 पर्यंत जर ठेवायचं वय असेल तर तिला कशाला लवकरात लग्न शोधता?
हा हा हा,
शोधा, चांगला चांगला नवरदेव भेटतोय का, चांगली माणसं भेटते का.
बरोबर. हा हा
तशीच ही फळाची गत आहे. कारण आई वडिलाला ज्यावेळेस मुलगी वयात येते त्यावेळेस जे सारखी तळमळ असते की कधी तिचा चांगलं नवरदेव बघून शोधल, तिचा विवाह करेल.
हा, वयात येते. हो हो हो.
तसंच शेतकऱ्याची तळमळ तीच आहे की त्याला असं भीती वाटते की क्लायमेट बदललं किंवा काही पाऊस आला, माझ्या मालाचं नुकसान होईल का, ओव्हर झाल्यानंतर मला पैसे मिळणार का, आज मिळतील का, ही खूप भीती आहे.
हा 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 हा
ती भीती कमी करायची असेल तर आपण जे हातात आलेले आहे ते विरळत राहा.
हा
झालं थोडंफार माग पुढे नुकसान निसर्गानं तर ते आपण कमावलेलं असेल आणि पुढे जाऊन टिप पडलेले सुद्धा पैसे वाढलेले असतील.
हा, हो, हा, हो हो हो. टीक पडली तरी सुद्धा ते पैसे वाढणार आहे.
हो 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 हो. तुम्हाला मी थोड्या दिवसात सांगितलं मागच्या जुलैमध्ये की 150 रुपयाची गोटी ही मार्केटला स्टार्ट झाली तुम्हाला पाहायला भेटेल लवकरात लवकर ऑगस्टमध्ये.
हा, ऑगस्ट मध्येच.
ह्या ऑगस्टमध्ये म्हणजे ऑगस्टच्या 15-20 तारखेच्या पुढेच तुम्हाला 150 रुपये गोटी ही पाहायला भेटेल.
हा, 150.
जो जाग्यावरती 150 ग्राम घेतोय किंवा 150 म्हणून 200 ग्राम घेतोय व्यापारी, ती गोटी 150 ने दिसेल.
हा, 150 ने दिसेल.
हा, तुम्हाला 15-20 तारखेच्या पुढे अनुभव येईल. चांगल्या मालाची गोटी मी तुम्हाला आवर्जून सांगेल की 150 स्टार्ट झाली.
आणि 1 सप्टेंबर नंतर काय होईल?
1 सप्टेंबर नंतर चांगल्या मालांचं प्रमाण हे कमी होईल बऱ्यापैकी आणि लहान मालांचेच रेट हे चांगल्या मालासारखेच तुम्हाला जसं जुलैमध्ये ज्यांनी 95 रुपयांनी दिला त्यांनी आता हलका माल 90 रुपयांनी दिला,
हा हा हा. हो हो, बरोबर आहे की. हो.
तसाच अनुभव तुम्हाला आज जो रेट देतोय आपण त्याच्यात गुटीचा रेट तुम्हाला पुढे जाऊन दिसतील.
हा, मिळेल.
हो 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 हो.
नाही नाही, तुम्ही सहकार्य करा. तुम्ही लोकांना, म्हणजे लोकांना तुमच्या, आता मी व्हिडिओ रोज बघतोय, तुमच्या विश्वासावर लोक सांगतात की मी 20 आणि 30 रुपये मिळवले, ते फार महत्वाचं आहे. कारण व्यापारी इतकं व्हायबल करतात लोकांना, भयंकर व्हायबल करतात.
मी तेच सांगतो ना, जमाना गेला आता व्हायबल करायचा. ज्यांनी ज्यांनी K D चौधरीच्या चॅनलची सदस्यता घेतली तो बिनधास्त सांगणार दुसऱ्याला, छाती टोकून सांगणार, एवढा आत्मविश्वास मी देतोय.
हा. नाही, मला ह्या क्षेत्रातलं काही नॉलेज नाही. मी 3 महिन्यापूर्वी ह्या क्षेत्रात आलो. मी बाग माझे भाऊ करतो, पण 3 महिन्यात आता तो भाऊ तयार झाला की बाबा पोटॅशियम सोन्यात टाकू आणि करू. मी म्हटलं त्याला जर नुकसान झालं तर मी जबाबदार आहे, त्याला राहू दे. फक्त आणि फक्त आणि फक्त ही तुमच्या व्हिडिओमुळं, बाकी काही नाही.
काही अडचण नाही. आता मी तालुके तालुके दौरे करतोय, वेगवेगळ्या तालुक्यात जातोय, तिथं भेटी देतोय.
हा
लोक आवर्जून मला सांगतात.
हा.
मी पहिला प्रश्न विचारतो की K D चौधरींचं युट्यूब चॅनल न पाहणारी व्यक्ती यात किती बसलेला आहे? बसलेले आहे. ते प्रत्येक जण सांगतात यात एकही सापडणार नाही, सगळे तुमचं चॅनल पाहतात, तुम्हाला दररोज पाहतात.
<laughs> अहो लोक आवर्जून, मी माझं वैयक्तिक सांगतो, मी आवर्जून तुमचा कधी व्हिडिओ होते ते वाट बघत असतोय. मी एक शिक्षक आहे तरी सुद्धा मी संध्याकाळी किंवा ज्यावेळेस सकाळी वेळ मिळेल तेव्हा कंटिन्यू, किंवा गाडीत असेल त्यावेळी मी कंटिन्यू तुमचं रेकॉर्डिंग ऐकतो.
बरोबर. हा, आता व्हिडिओ पहा इथून पुढे.
त्यामुळे
आता मी बऱ्यापैकी रेकॉर्डिंग मला चांगली यायला लागली, मी रेकॉर्डिंग पण ऐकायला सोडतोय त्याचे त्याचे अनुभव जागेवरचे मार्केटिंगचे.
हो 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 हो, चालते चालते चालते.
हा, तुम्ही बिंदास राहा, ते माल ठेवा, फक्त क्लायमेट सांभाळा आणि तुमचे औषधं खतं काय त्याचा प्रयोग तुम्हाला माल खराब नाही होणार असं करा.
हा हा हा. हो. हा हा
परिपक्व राहील, घट्ट राहील, माल ओव्हर होऊन देणार नाही, आतून माल काळा पडणार नाही आणि आपल्या मालाला ऐन भरात आपण बाजारात आणू शकतो किंवा जागेवर देऊ शकतो, या लेवलवर ठेवा.
हा हा. हो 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 सर, हो सर, चालतंय.
नक्कीच तुम्हाला फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. आणि जरी जागेवर दिला तर एकदा मला मोकळं भेटायला मार्केटला या, किंवा देण्याच्या अगोदर एकदा मोकळं भेटायला मार्केटला या.
नाही नाही, तुम्हाला वैयक्तिक भेटायला येतो मी मार्केटला इंदापूरला. तुम्ही भेटता कुठे? इंदापूरला भेटणार का पुण्याला?
मी Nashik लाही असतो, इंदापूरला असतो, पुण्याला असतो. तुम्ही मला आदल्या दिवशी सांगा मी कुठे आहे, मी त्यावेळेस तुम्हाला त्या मार्केटला भेटतो.
हो हो, चालेल. ज्या दिवशी मला इथून इंदापूर नियर बाहेर आहे, ज्यावेळी तुम्ही इंदापूरला असता तिथे येतो मी.
नक्की नक्की भेटू आपण sir.
Okay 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 sir, thank you sir, thank you, thank you.
Okay sir, okay sir, नमस्कार.